मुंबई महापालिका कार्यक्षेत्रामध्ये कॉ काही कॉन्ट्रॅक्टर, काही बिल्डिंग परमिशनमधले काही काम करणारे लोक, काही डेब्रीज, काही ठिकाणी नलाचे कनेक्शन देणारे, हे इथल्या एका पुढाऱ्याचे लोक आहेत. आणि ती पुढाऱ्याची लोकं असल्यामुळं यंत्रणा आहे, परंतु यंत्रणा अजिबात काम करत नाही आणि फक्त हप्ते घेण्याचं काम चालू आहे. इथं ट्रॅफिकमध्ये तीच परिस्थिती आहे, ट्रॅफिकवाले पण त्यांना मदत करत असतात. आणि म्हणून डेब्रिज वगैरे जे चालू आहे ते डेब्रिज टाकणारे कोण आहेत, हे सगळे इथले पुढाऱ्यांची चिल्ली चिल्ली पिल्ली म्हणतो ना आपण, तशी लोकं आहेत. आणि कालचा जो प्रकार आहे तो पण तिथलाच एक भाग आहे. खुदाई करून त्या ठिकाणी गटरमध्ये पाणी जो तो वाहतो तिथं जर माती टाकली ते पंप हाऊस चालू नव्हता. आणि आयुक्तसारख्या मो एवढ्या मोठ्या व्यक्तीला, सिटी इंजिनियरसारख्या एवढ्या मोठ्या व्यक्तीला त्या ठिकाणी रात्रभर उभं राहायला लाग लागणं हे का भूषणावर आहे का? आणि म्हणून आपल्याकडं सर्व ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. आणि कोणी काम करत नाही. प्रत्येक वॉर्ड ऑफिसरला वरच्या लेवलनी फोन येतात, इथं पाऊल टाकायचं नाही, तिथं पाऊल टाकणं, सगळे सर्व मैदानं ताब्यात घेतलेली आहेत काही लोकांनी. आणि आयुक्ताला सांगितल्यानंतर आयुक्त फक्त ऐकून घेतात आणि प्रत्येक गोष्ट कुठलीही सांगितली की आयुक्त गप्प बसतात. याचं कारण बाजी सुरू असल्यानंतर यांच्याकडून दुसऱ्या काय अपेक्षा करणार आपण? डेब्रिज टाकणं, आता आता तुम्हाला सांगतो, नवी मुंबई महापालिका कार्यक्षेत्रामध्ये रिडेव्हलपमेंटचे किती कामं दिलेली आहेत, त्याचा जो आपण खुदाई करतात त्याचा कचरा कुठं जातो, त्याचा डेब्रिज कुठं जातो, नवी मुंबई महापालिका क्षेत्रात टाकतात. हे महापालिकेच्या त्या त्या संबंधित विभाग अधिकाऱ्याला कळत नाही, परंतु ते अजिबात गप्प असतात. हे रिडेव्हलपमेंट चालू आहे, त्याच्यानं फुटपाथ त्यांनी कब्जा करून ठेवले, फुटपाथच्या नंतर देखील रस्ता काही भाग कब्जा करून ठेवलेला आहे. आणि सर्व ठिकाणी बेकायदेशीर कामं चालू आहेत. आयुक्ताला सांगितल्यानंतर आयुक्त गप्प बसतात. वॉर्ड ऑफिसर सांगतो आम्हाला काही ऐकायला येत नाही, आम्हाला दरबारमध्ये काही सांगितलं जातं, कोण म्हणतो इकडं काहीतरी सांगितलं जातं. मग आयुक्त आयुक्त डेप्युटी कलेक्ट ॲडिशनल कलेक्टर कमी कमिशनर, त्याच्याबरोबर डेप्युटी कले कमिश कमिशनर, वॉर्ड ऑफिसर काय करतात हे? महानगरपालिकेमध्ये अजिबात काही चालू नाही, फक्त दबाव दबाव तंत्र चालू आहे आणि दबाव तंत्राला अधिकारी बली पडतात आणि नवी मुंबईकरांचे हाल करतात.
आयुक्त कोणाच्या आदेशावरती काम करतात असं वाटतं का तुम्हाला?
आयुक्त आयुक्त स्वतःचं जसं सिडकोमध्ये होते ते काम करत होते, नगरपालिकेत आल्यानंतर ते मला असं बोलू नये, ते माझ्या मला मी त्यांचा आदर करतो, चांगले ते धावपट्टू आहेत, चांगले व्यक्ती आहेत, चांगले अधिकारी आहेत, परंतु ते नेहमी गप्प बसून गप्प बसले असतात. ती चौथ्या माळ्यावर येतात. मी फार महापालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये त्यांना फिरताना बघितलं नाही, काल बघितलं रात्रभर होते ते. आणि म्हणून मला असं वाटतं, मला त्यांना त्यांना हात जोडून विनंती करायची आहे, मी फार छोटा माणूस आहे, ते फार मोठे आहेत, परंतु कोणीतरी बोललं पाहिजे आणि त्यांच्या कानापर्यंत ते पोचलं पाहिजे आणि जगाला दिसता दिसलं पाहिजे की ते किती दबावाने काम करतात. आज नवी मुंबईची परिस्थिती फार भयानक आहे. पोलीस कमिशनर एरियामध्ये पण, ज्या एरियामध्ये काही पोलीस स्टेशन आहेत, अधिकारी पण कोणीतरी आमदार बसवतो, कोणीतरी मंत्री बसवतो आणि तो पी आय त्यांचा ऐकतो आणि काय झालेला जो कारभार आहे तो ते बघत नाही. आणि महानगरपालिकेची मी मागे बोललो होतो मागे बोलतो ह्या भ्रष्टाचाराची, या चुकीच्या काम करणाऱ्या माणसांची तक्रार करायची कोणाकडे? कारण सगळीकडे गोंधळ चालू आहे आणि म्हणून ही ही कुठेतरी थांबलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन उपमुख्यमंत्री महोदयांनी ऐकावं आणि या या परिस्थिती परिस्थितीकडे लक्ष द्यावं.